करावं आता, रेट तर खूप हे झाले तो.
अहो, आता बघा तुम्ही बागेपाशीच आहे कंटिन्यू तुमच्या डोक्यात सारखाच रेट रेट चाललेला आहे.
हा ना.
नक्कीच रेट तुम्हाला आशादायक आता मिळाला पाहिजे या भावना आहे. पण जरा थोडंसं 2-3 दिवस पावसाचं प्रमाण वाढलेलं होतं, त्यामुळे थोडेसे बाजार नक्कीच रिवर्स झाले.
हो.
पण एवढे रिवर्स झाले नाही की जे व्यापारी मागतायत.
हा हा हा
आलं लक्षात. म्हणून मार्केटिंगमध्ये ना थोडासा अभ्यास करा आणि 4-6 दिवस टिकत असेल तर बिनधास्त टिकवा, पण ओव्हर असेल तर काढून घ्या.
हा. नाही, टिकाय जोगा आहे. रोजच आहे ना एक थोडस बसक्याच आहे, पण एक 4-5 क्रेट निघते एवढ्या मोठ्या प्लॉट मध्ये समजा. पण मग बाकीच माल लय क्लीन आहे आणखी.
मग काय अडचण नाही, जाईल ते जाईल, व्यवस्थित जाईल. ते फक्त जागेवर द्यायच्या फंदात पडण्यापेक्षा ना मार्केटचा अभ्यास पण करा.
हो ना. नाही, जागेवरच नाहीच आहे, जागेवरचा विषयच नाही.
हा हा
आमच्याकडे कोणी घुसूच देत नाही व्यापार यांना, वाडा जे येतात ना जागेवर घेणारे एजंट लोक, त्यांना नाही देऊ राहिले कोणी.
हा हा हा. मग एवढा काय रेट खाली आलेला नाही.
मार्क
आता मी दुकानात अख्खा ॲव्हरेज काढतोय. 2-4 रुपयांनी खाली आलं तर 5-7 रुपयांनी, नंतर परत ते जागेवर आलेली ॲव्हरेज.
हा. हो ना.
हा, एवढा असे नाही की आपण सांगितल्यामुळं जरा ज्यांना शक्य असेल त्यांनी पाठीमागं थांबा, ज्यांचं थांबतच नसेल त्यांनी काढा. हे सांगितल्यामुळे बरेचसे लोक आता थोडेसे चांगले माल थांबलेले आहेत.
थांबलेले, बऱ्यापैकी थांबलेले.
हा, थांबलेले थांबलेले आहेत. काय
आज एका इंदापूरचे आले होते आमच्याकडे एजंट बर का.
इंदापूर. हा.
इंदापूरचे. मी म्हणलं तिकड इतक्या लांब का आले बरं?
बर. हा.
काय म्हणे, सेटने आमच्याकडे धुमा <laughs> हे केलेलं आहे म्हणे, सेटमुळे ना बागच भेटा ना म्हणे आम्हाला.
मग शेटचं काय फक्त नाही नाही, शेट काय इंदापूर तालुक्यापुरतीच मर्यादित आहे.
म्हटलं बापरे.
ऑल महाराष्ट्रात आपला व्हिडिओ जातोय.
नाही नाही, त्या त्या पॅच मध्ये लय इफेक्ट झाला पण बरं का सेटजी.
हा.
ते म्हणे आमच्या तिकडे मालच देत नाही म्हणे शेतकरी आता कोणला.
हो का, मी काय म्हणतो, शेतकऱ्यांनी एवढं कष्ट केलेत, काही काही लोकांचा तर झालेला खर्च सुद्धा निघत नाहीये.
बराबर बराबर, ह्या वर्षी खूप त्रास झाला.
आणि ज्यांचे खूप त्रास झालेला आहे, म्हणजे हा मे महिन्याचा जो पावसाचा इफेक्ट झालाय ना, तो बुरशीला पोषक वातावरण झालेलं आहे.
हो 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 हो.
आणि मला सांगा की ज्यांच्या चांगल्या बागा आहेत त्या आज ताणून धरल्याच पाहिजे ना. तुम्ही खाणाऱ्याला तिकडं रेट वाढवा, तिकडे शॉर्टेज झालं की घेणारच आहेत ना.
बराबर बराबर.
हा, मग आमचं म्हणणं काय आहे की आज तुम्ही नगर जिल्ह्यातून, आता तुम्ही श्रीरामपूर तालुक्यातून बोलताय, कोण पार मालेगाव तालुक्यातून बोलतोय, कोण इकडे सांगोला तालुक्यातून बोलतोय, कोण माणमधून बोलतोय.
हो. हा हा.
म्हणजे माझा युट्यूब चॅनल फक्त एका तालुक्यापुरता नाहीये. फक्त मी म्हणत नाही, प्रत्येक शेतकऱ्याने जेवढं ताणता येईल तेवढंच फक्त ताना, परिस्थिती बघा, रबर तुटल एवढं तुम्ही ताणू नका. हा, पण आपल्याला कोण फसवत असेल तर माझं तेच म्हणणं आहे की शेजारची मार्केट बघा, आमची मार्केट बघा, आणि त्याच्यापेक्षाही तुमच्या लय अपेक्षा वाढल्या तर शेवट मार्केटच्या पुढे तुम्ही पण जाऊ शकत नाही.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
हा, म्हणजे त्यांनाही परवडेल अशा हिशोबाने द्या, पण कोणतरी पडून मागतंय.
हम्म हम्म हम्म.
आणि मग
नाही, 100च्या पुढंच. आता गावात एक छोटा प्लॉट होता एक 350 झाडाचा, त्याचा झालाय आज 130 न व्यवहार झालाय.
हां. आता मी ज्या बागेतून आलो बघा, 175 रुपयांनी सौदा झाला. मगाशीच एक मी 5-6 वाजता एका बागेत होतो. आमच्या हवेली तालुक्यातच बाग आहे.
हा हा.
175नी सौदा झालेला आहे. काही 187नी मागितलेला आहे. पण त्या बागा पाहणं एकमेकांच्या गरजेचं आहे, म्हणून मी ती व्हिडिओ बनवलेली आहे, की ह्या बागा 187 पर्यंत म्हणजे 175 सौदा होऊन गेला होता.
हो ना. हो हो.
आणि काही लोकांची अपेक्षा 5-10 रुपयावर येऊन थांबलेल्या आहेत. ते 2-3 दिवसात करंट आला तर त्यांचा कुणाच्या डोक्यात 200चा आकडा असेल 200चा पूर्ण होईल, कुणाच्या डोक्यात 250 असेल तर 250 पूर्ण होईल.
बरोबर बरोबर.
पण तुझी मालाची क्वालिटी तशी असेल तर गिऱ्हाईक घेणार आहे ना.
हो ना हो. नाही, जसा माल राहील तसंच मोल होणार ना त्याचं.
हां, आता तुमचा 130 नी झाला, ठीक आहे. तुम्हाला मान्य आहे, घेणाऱ्याला मान्य आहे.
हा.
तुम्ही 4 गिऱ्हाईकं पाहिलेली आहेत.
बरोबर. हा हा हा.
त्यांनी पण 4 बागा पाहिलेल्या आहेत. शेवट तुम्ही त्याच्यातनं सहजासहजी लगेच सौदे होतील असं तर वातावरण नाहीये, कारण शेतकऱ्यांचं खूप हालत बेकार झालेली आहे. एवढं
नाही, ह्या वर्षी खूप, आता माझं म्हणजे 20 वर्षाचा अनुभव आहे डाळिंबातला, तो पहिल्यांदा असं झालंय का इतका खर्च झालाय खूप.
मी तेच सांगतो ना, आता एवढी भयान परिस्थिती. मी 5 जिल्ह्यांचा दौरे केलेले आहेत. कुठल्या कोपऱ्यात काय.
हो ना हो ना.
हां, त्यामुळं
नाही, तुमच्यामुळं तर खूप आता सगळे शेतकरी तर भावना व्यक्त करतातच. तुमच्यामुळं म्हणजे खूप शेतकऱ्यांचं खरोखर म्हणजे ते देव माणूस असल्याने गंमत झालेली.
<laughs>
तुमच्या अक्षरशः वाटच बघत बसते शेटजीचा व्हिडिओ कधी पडतोय कधी नाही.
नाही मी <laughs> आता एक कालची व्हिडिओ बघितली असेल, बीड जिल्ह्यात जाऊन आलो मी तिकडला दौरा करून.
हा ना. हा हा हा.
एका एकरासाठी गेलो मी. बाकी इकडे दुसरीकडे फिरत बसलो, परिस्थितीचा अंदाज घेतला. लय म्हणतात पावसाचा 21 जुलैला लय पाऊस येईल आणि मग शेतकरी गडबड.
नाही, आज आमच्याकडे एक थेंब पण नाही पडला पाऊस.
अहो आमच्याकडे बी एक थेंब नाही पडलाय, तो एक 2 किलोमीटर पलीकडे पडलाय आणि कुठेतरी पडलाय. आणि 21 जुलैच्या वातावरणात सगळं ढिल्लं झालंय.
हा.
आणि माझं हेच म्हणणं आहे, द्राक्षाचं वाटोळं झालं हे हवामानाच्या खात्याने सगळं.
या डख साहेबांनी इतका गोंधळ केलाय ना लोकांनी, मग ते कच्चे ज्यांचे थोडेसे खराब होते ते एक खटी काढून आणले त्यांनी मार्केटला.
नाही, त्यांचाही दोष नाही. त्यांनी हवामानाचा अंदाज देतात, देऊ द्या. पण त्याच्यामध्ये कुणी कसा घ्यायचा, पण व्यापारी उलटाच घेतात ना अर्थ त्याचा.
हा.
त्यांना माहिती आहे आता शेतकरी गडबडलाय. शेवट हे बघा, डख साहेबांनी आज सांगितलं किंवा त्याच्यापूर्वी हवामान खातं काम करीत असेल, पण त्यांच्या हवामानाच्या खात्याचा हे अंदाज घेऊन हे आपल्याला पिळायला लागले ना.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर.
द्राक्षामध्ये तीच कंडिशन. आमच्यासारखा 70 एकराचा शेतकरी फार आम्हाला कंबरडं मोडलं आमचं.
हो ना. <chuckles>
हा, आम्ही बागा अख्ख्या मोकळ्या केल्या, म्हणलं नाही करायचं, ते पडून राहिले तर चालेल.
बरोबर आहे ना.
कुठं तिथं 15 रुपये 20 रुपये किलो द्राक्ष विकता.
<chuckles> आपलं कधी 1 तारखेच्या आसपास करावं का प्लॅनिंग मग चालू?
बिंदास करा, काही अडचण नाही. त्याच्या अगोदर वाटलं तर मोकळं या, आमच्याकडे दोन्ही दुकानाला भेट द्या, नाशिकला द्या.
नाही, आता मोकळा आलेलोच आहे आता, एक दोन वेळा आपली भेट झालेलीच आहे. आता डायरेक्ट माल घेऊनच यावा असं वाटतंय, पण मग कधी यावं असं.
हो हो हो, काही अडचण नाही, तुम्ही या. एक जर टिकत असेल तर माल टिकवा, फक्त टिपका येऊन नका देऊ.
नाही नाही, टिपका नाही होऊ देत.
चालेल. आणि परवा दिवशी मी डॉक्टर पन्हाळ्यांच्या बागेमध्ये आहे.
आतापर्यंत सांभाळ.
म्हणजे कोणवार आहे आज? सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी बागेमध्ये आहे.
बुधवारी येणार आहे का तुम्ही?
हा, तुम्ही या त्या बागेत वाटलंच तर.
हो. हो, 100% येतो मग.
हा, बुधवारी मी त्या बागेमध्ये येतोय. आणि नाही, सकाळी मी 10-10:30लाच येईल.
अंदाजे दुपार नंतरच असताल ना तुम्ही? ओके ओके, चालेल मग तसं करतो प्लॅनिंग मग.
हा, तिथं पूजा त्या बागेची, सौदा उद्याच फायनल होईल. आजच झालेला आहे, पण उद्या त्याचं अंतिम स्वरूप होऊन ती परवा फायनलच करतील.
हा हा. पन्हाळे डॉक्टरांचा राहत्याला 11,000 रुपयाला गेलो होतो ते एक क्रेट.
हो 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 हो, पण ती कसं होतं, एखादा ट्रे जाऊन अख्खं नाही ना, अख्खी बाग द्यायची आहे.
नाही, 9 किलो होता फक्त ते.
9 किलो, 9 किलोचे रेट काढून बघा.
<laughs>
आपल्याला हवा पसरवायची नाहीये 9 किलो काढून, आपल्याला ॲव्हरेज. आज पुण्यामध्ये <coughs> तुम्ही पुण्यात पास आला, मी 360 गेला तरी शेजारी ॲव्हरेज येतो बाबा 204च गेलेला ॲव्हरेज.
ॲव्हरेज ॲव्हरेज. बरोबर बरोबर, ते तर मेन आहे ना.
हा, म्हणजे आपल्याला नुसती दिशाभूल पण नाही करायची, व्यापाऱ्यांना पण नुसतं गरम करून नाही सोडायचं, तर त्यांना योग्य रेटमध्ये माल घेता आला पाहिजे. त्यांचे पैसे झाले पाहिजे, तेच त्याच वेळेस ते तुम्हाला पैसे देतील.
बरोबर. हो हो हो.
हा, पण ते त्यांनी पडून नाही मागितलं पाहिजे ना, आपण पण लय ताणून नाही धरलं पाहिजे.
आजची जी रेंज आहे शेटजी ती ऑगस्ट मध्ये वेगळी राहील ना?
ऑगस्टमध्ये रेंज चांगली राहायला, अनुकूल वातावरण राहायला पाहिजे असं मला वाटतं. शेवट पावसाने खूप नुकसान झालेले आहे.
हा हा.
जे बाग तुम्ही अजून 15 दिवस 20 दिवस ठेवणार होता त्यांना तो ठेवता येत नाही टिपका आल्यामुळं.
हा.
ती ती गर्दी बरीचशी कमी होईल.
बरोबर. हा हा हा. मग गर्दी कमी झाल्यानंतर थोडस रेटला जंप होईलच ना.
हा हा, व्हायलाच पाहिजे.
हा हा. मग तेच आम्ही पण तेच वाट पाहून मग समजा थोडस बदल झाला ना तर मग सुरू करूया.
आणि दुसरी काही फळ. हा,
1 तारखेला प्लॅनिंगच केलं होतं आम्ही असं.
आत्ता मी ज्या बागेत आलो ना, त्या जाऊन त्यांनी सांगितलं, माझी आत्ताची मी 175 दिली, कारण लाल टिपका वगैरे येऊ नये, परत काही गडबड होऊ नये म्हणून थोडंसं मी बाग देऊन टाकली.
हा हा.
पण ती दुसरी बाग आहे, ती एक 15-20 दिवसात त्याच व्यापाऱ्याने सांगितलं, मी 250 रुपये तुम्हाला मंदी होणार तर काय हो, मंदी होणारच नाही म्हटलं, 250 रुपयांनी मी बाग घेऊन जातो, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
हा हा हा.
मग जर आत्ताच 175 घेतो एक बाग आणि पुढे जाऊन 15-20 दिवसांनी जर 250 म्हणत असेल, तर ह्याचा अर्थ व्यापारी त्यांचं नुकसान करून देणार नाही, पण त्यालाही दोन पैसे मिळणार या आशातून त्यांनी ती बाग बुक करून ठेवलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, म्हणून काळजी करू नका.
आज जे इंदापूरचे आलते ना आमच्याकडे, आमच्या भागात आले होते जे, ते आता आपल्या पण प्लॉटमध्ये आले, ते म्हणे तुमचा माल एकदम चांगला आहे म्हणे, आणि जरी एखादा अर्धा डाग आहे तर ते काढून घ्या म्हणे तुम्ही, आणि तुम्ही बिनधास्त थांबा म्हणे 15-20 दिवस, रेट 100% वाढणार म्हणे.
हा, बर बर.
ते प्रामाणिक, तुम्ही जसं शेतकऱ्याविषयी चांगली भावना आहे तशीच त्याची होती. ते म्हणे, मी व्यवहारच बोलत नाही, आजही तुमचा कट करू शकतो म्हणे, पण नका करू, चांगला माल आहे म्हणे, थांबा जोगा.
हा, बर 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 बर.
हा. तर मग म्हणलं.
नाही, काय अडचण नाही.
हा.
याच्यामध्ये एक लक्षात घ्या की आज सगळेच व्यापारी खराब आहे अजिबात म्हणत नाही, पण काही खराब आहेत त्यांनी योग्य वेळी आणि योग्य शेतकऱ्यांना भाव दिला तर त्यांनाही शेतकरी देणारच आहेत ना.
बरोबर बरोबर.
हो.
जेवण वगैरे झालं?
झालं, झालं. बसल्या. तेच फोन लावला म्हटलं उशीर झालेला आहे.
हा हा. नाही, दुपारी मी काय तुमचा बिझी होता, पण मी म्हणलं आता इतके धांदले, तुम्हाला फोन करणंच योग्य नाही, पण म्हणलं करून पाहू एक मिस कॉल, निवांत वेळ मिळाल्यावर करतील शेटजी फोन.
हां, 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 हां. नाही काय
आणि काय या भागात असल्यावर करा ना प्लॅनिंग एक दिवस इकडे यायचं.
पाहिल, पण मी त्या बागेपर्यंत येतोय परवा. मग तिथून माझं नियोजन कसं होईल मला माहित नाही, पण मी त्या बागेत आपण भेटूया एकत्र.
बर बर. ओके ओके, चालेल चालेल.
हां, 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 हां.
चालेल चालेल, ओके.
तुम्हाला ती बाग माहिती ना कुठे आहे?
हो, माहिती आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. या मग तिथं.
हो, ओके ओके, चालेल.
ठीक, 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 ठीक.